रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. <laughs> खरं सांगायचं तुम्हाला, मी कायम खरं बोलते म्हणून बऱ्याच लोकांना मी आवडत नाही. तुम्हाला मी आधीच बोलले होते बघा, इंस्टाग्रामला माझा एक व्हिडिओ होता की ही जी लाडकी बहीण योजना आहे ना, लाडकी बहीण योजना, गाडीचा आवाज लय येतोय. ही लाडकी बहीण योजना ना, ते भाऊ बघा, बरेच सारे भाऊ जे आहेत ना, ते बहिणीचं ते काय ग म्हणतात संध्या, हक्क सोडपत्र करेपर्यंत बहिणीला गोड गोड बोलतात आणि परत बहिणीकडे लक्ष देत नाहीत. त्या पद्धतीची लाडकी बहीण योजना आहे जी त्याचा आता म्हणजे एक 9 लाख महिला त्यातनं वगळल्या आणि त्या वगळल्यामध्ये माझं पण नाव आहे. त्यामुळं ती पण भाऊ माझा कामातूनच गेला. <laughs> माझा दुसरा भाऊ सकाळी 11 वाजता म्हणला होता आपण बड्डेला संगत जाऊ. त्याला अचानक काम आलं. मग म्हणला तुमचं तुम्ही निघा, आम्ही नवरा बायको येतो. त्याच्या लैला लैला मजनू येतात दोघं जण मागून. मग आता आम्ही चाललो, आता आम्हाला जाणं एमर्जन्सीचंच आहे, त्यामुळं मी काळ्या आहेत मागं, त्यामुळे दिसत नाही. पोरीच काळ्या आहेत त्या. माझी बहीण बघा पलीकडे गोरी गोरी दिसते. शिवानी आणि ह्या अक्षता आम्ही चाललेलो आहेत. मग आम्ही कॅब केली. तुमचं नाव काय?
कासिम.
त्यांचं नाव कासिम आहे. कासिम सोबत आम्ही चाललेलो आहोत. आता बघूयात, 4 वाजता बुक केली आम्ही गाडी. मेकअप नाही काय नाही, असं भिकारी की जैसे जा रहे हम लोग बड्डे. चला तर तुम्ही व्लॉगला शेवटपर्यंत कंटिन्यू राहा, मध्ये सोडू नका, स्किप करू नका. अगदी जेवणापासून सगळं तुम्हाला दाखवण्यात येईल आज.
हो बाई,
पोचलो बाई आम्ही. म्हणजे आम्हाला न्यायला आलेत ना त्यांच्या हवा. हो, मला तर चक्कर आली काय. चला तर ही आहे ज्ञानू, ज्ञानेश्वरी. आता ह्यांनी कसं आहे माहिती आहे का, मला नाव हिचं ज्ञानेश्वरीच आवडतं, कारण माझ्या भाऊजींचं नाव ज्ञानदेव, ज्ञानेश्वर ज्ञानदेव होतं आणि त्यामुळं मला असं वाटतं की हिला ज्ञानूच म्हणावं. आणि मी कायम प्रयत्न करेल की मी हिला ज्ञानूच म्हणेल, <laughs> कारण तिचं नावरस नावाप्रमाणे पण नाव तिला नेवरूनच ठेवायचं होतं. वाटाण्याचा गोलदाना या गाण्यावर खूप छान नाचती बरं कधी. तिला हॅपी बर्थडे केला आणि आम्ही पोहोचलो आहोत फायनली घरी. दाखव जरा नथ दाखव.
लगेच घातली.
बघू. ही लय मोठी झाली का ग?
काष्टावर चांगले दिसत.
अगं ते 3 नंबरचं हुक आहे ना, त्याचं तोंड उघडायला का बंद आहे तोंड त्याचं.
झोप आली.
फ्लॅश का लावायची ती बॉबला?
हे बनवलं तिने. हे नाही वाटत बनवलेलं.
हा हे तिनेच बनवलंय सगळं दीदीने.
होय.
बघा लेकरू बघत बघत करती काय तर उद्योग.
आम्हाला कामच नाही. ही छान बनवली होती मग.
तुला किती रोज आहे ग? तुला पगार किती सांग मला. आणि आणि वर्षाचा पगार तू काय केला
50,000.
50 50
एवढा?
50,000, 12 पंचे 60, 6 लाख रुपये.
50 50 50 थोडं केलं मी. तुम्हाला माहित नाही का? उद्या दाखवत.
बरं महिन्याचा 50 आहे, 12 पंचे किती झाले?
60, 6 लाख रुपये.
6 लाख रुपये सोनं केलं.
6 लाखाचं सोनं केलंय, दाखवू का? बँकेत ठेवलंय.
नको बाय आम्हाला.
ते लोन घेतलं जातं, त्याचं मशीन आणायचं नवीन आम्हाला.
कशाचं दूध काढायचं? म्हशीचं दूध काढायची मशीन
नाही, हे
काय?
JCB घ्यायचं आम्हाला. JCB जाणार आहे आता मेन दीक्षा, ऑपरेटर दीक्षा.
दीक्षा जाणार काय JCB वर? पोकलँडच घ्यायचा हिला.
अपेक्षा मोठ्या आहेत आमच्या.
पोकलँडला लय पैसे लागतात दीक्षा.
आमची स्वप्न लय मोठे आहेत हो. आम्ही छोट छोट 10-12 हजाराचे स्वप्न नाही बघत. लय मोठे स्वप्न आहेत आमचे.
50,000 पगार आहे म्हणलं स्वप्न मोठंच बघायला पाहिजे.
मग
किक मारली तर दिसते झाले का बघ.
अगं दीदी, पगार किती का असेना त्याचं काय नसतं आपल्याला.
हा. मोटिवेशनल स्पीकर.
हा मोटिवेशन द्या, चला जगाला मोटिवेशन द्या.
बोल ना आता.
बोल की.
रामकृष्ण हरी बाई. संपलं लेक्चर संपलं.
यो.
आतलं बघायचं ओरिजिनल.
छान बनवली हिनच लय
तीनच गोल आहेत का ह्याला?
हा
बी तीनच गोल आहेत.
दोन्ही सेमच आहे.
ओरिजिनल कवर काढे.
विवोचा आमचा फोन आहे.
चॉकलेट चॉकलेट
हे इथं मोबाईल ठेवलाय दीक्षाचा.
पण कलर पण सेम आहे फोनचा.
ऑनलाईन वाली इथपर्यंत येतात होय.
कोणता कोणाचा आहे ओळखा बरं.
ऑनलाईन वाली इथपर्यंत येतात.
हा विचार ना ओळख.
आहे का तुमच्यात?
मला नाही कळत भाऊ.
तरी पण सांग ना एक.
चांगली.
दीक्षा सांग बरं कोणता कोणाचा मोबाईल आहे.
कुठाचा आहे आमचा फोन? कुठला आहे?
नाही
हिचा कुठला
माझा कुठला आहे ते सांग.
सेम सेम दिसतं जरा. दोन्ही लालच आहेत. हाच असेल तुमच्या तुमच्या हातातलाच तुमचा तुमचा आहे.
हम्म.
अक्षताचा हा कलर होता वाटतं घेतला.
अगं आमचे सेमच कलर आहे.
अरे सेमच कलर आहे. कसा एक वाईन दिसत नाही ते लाईट.
नाही नाही लाईटमुळे तसं वाटतं.
हा नाही, दोन्ही सेमच आहे, सांग लवकर.
तुझ्या हातातला अक्षताचा आहे, अक्षताच्या हातातला शिवम.
ये करेक्ट.
माझ्या दिवसात किती वेळा फोन घेतो माझा तू?
हे अक्षताचा फोन आहे आणि हा माझा आहे.
त्याच्यामुळे हे काय आहे का?
कोड वेगळा आहे बाबू.
अशा प्रकारे आमचे
हा,
श्रीकृष्ण.
वॉलपेपर आहेत.
अशा पेपर प्रकारे हे कवर आहेत. सेम कवर आम्ही घेतले.
शिवमचं कुठे गेलं काय माहिती असलं कवर.
यो
ते मम्मीने घेतलेलं.
तेच काय लाजायचंय.
तेच तर.
त्यांनीच खाल्ला बाई तिघींनी.
आम्ही आम टपका पण खाल्ला.
5:30 वाजले.
श्रीषाच्या आत तुला पण घ्या ना व्हिडिओ.
कोणाला? हा
शिरीषाच्या हा काय
हा काकी एक नंबर. काकी म्हणतो तू एकटीने मिसळ खाल्ली देव काय.
आहे का?
दीक्षाताई साडी घालते.
त्याला वेणी घालते मग मी.
ह्यांचा कालवा चाललाय सगळ्यांचा. ज्ञानू ज्ञानू आली की बघ बघ ज्ञानू. आ, आ, आ. तुझं डोकं कुठे आहे का डोकं? ज्ञानू, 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 डोकं दाखव ना. डोकं कुठे आहे तुझं? आ, नाक कुठे आहे? नाक दाखव. नाक कुठे आहे? आहा आहा आहा, लागन लागन. इकडे बघ. <laughs> आता काढन बस.
फ्लॅशो.
बघ, दीक्षा लय हुशार.
दीक्षा, थोडी टिकली मोठी लाव दीक्षा.
ते ऐकत.
आता हिचा मेकअप चालू आहे आणि आता ही दीदी हिच्याकडे बघा.
आडवा घे म्हणलं, उभा घेते.
हाय गाईज, विद्या देशमानेच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुमचं स्वागत करतो. ही आहे प्रतीक्षा शिंगारे, हिचा मेकअप केलेला आहे हिनी आणि ही विद्या देशमाने हिचा मेकअप करत आहे आणि क्रिम्पिंग करणार आहे.
हेअर स्टायलिश दाखवा. हेअर स्टायलिश बोलतात मूर्खा.
आणि आमच्या श्रीशचा बड्डे, तुम्ही बड्डेला येऊ शकता.
मम्मी, क्रिम्पिंग.
Bye bye.
तिचं पण क्रिम्पिंग करणार.
ही आत्तूची लाडकी आली. कोण आहे? कोण आहे?
हा, बसा तिथंच.
कोण आहे? आत्तूची लाडकी आली क्षमाबाई.
हा.
हो, हे आज बघ, फोटो काढ तुमच्या दोघीच. हे नीट संधीचं ऐकते घरी.
हा, झालं झालं.
पावडर लावे हिला, पावडर द्या थोडीशी. अयो, अयो, अयो.
हा, हो हो हो.
राहिली का शांत?
आता आगाव झाली आहे, वरडते.
हे ए, टिक्का लाव ना, पावडरचा टिपका लाव ना संध्या.
समजा लावते पावडर. पावडर कुठे पावडर?
अहो, ही काजल चांगलं होतं उलट. दीक्षा अशी तयार झालेली.
हे पावडर कुठे पावडर?
आणि बाळाची आई आहे ही. बारीक सारीक साजूक नाजूक.
पुरीचं काजल कुठे? पुरीचं काजल. हा, झालं झालं. हा, झालं झालं झालं.
फ्रॉक नाही घातली तरी बरं आहे, चांगलं दिसते.
स्वतः नटली म्हणजे बस. हा, ती आहे तिथं बसली. थांब. हा, झालं झालं झालं. आपण लाली लावा आता, लाली.
राहिलेलं आहे. आणि अक्षराला तर कायम हा ड्रेस एकच असतो.
ती दे ना, ती दे ना.
हे कधी काय मग तुझ्या आईने घातला होता ना वृंदावनला.
ती ब्लश दे ना. हे ती ब्लश.
ना. गप ना.
कोण कोण आले तिकडे?
बघू, मी, काकी, वर्षा मावशी ते.
ओ.
बघू. Mummy mummy.
हा, झालं झालं.
तर इथून झालेला आहे कार्यक्रम सुरू आणि पहिलं तर नाव ठेवायचं होतं, म्हणजे बाळाचं बारसं करायचं होतं. आणि बाळ इतकं गोड, अजिबात रडलं नाही. असं वाटत होतं की रडेल म्हणून. हा माझ्या मोठ्या बहिणीचा मोठा मुलगा आणि हे जावई बाप्पू, म्हणजे हा निळा शर्टवाले जावई बाप्पू आणि हे दुसरा माझ्या बहिणीचा मुलगा आणि ही माझी बहीण मोठी. तुम्ही माझ्या 2 नंबरच्या बहिणीला कायम ओळखता तुम्ही सगळेजण, कारण ती मोबाईलवर व्हिडिओमध्ये वगैरे असती. ही माझी मोठी भाऊजाई आणि हे तिचं किरकिरं बाळ, म्हणजे फारच किरकिर करतं आणि तोंड पण त्याचं आंबटच असतं. पण असू द्या, आता काही इलाज नाही त्याला. आणि ते रडतं बी सारखं, पप्पी बी देत नाही आणि आपल्यावरच मारायला येते. पण असू द्या, आता काय करायचं. देर से आए है वो दुरुस्त आए है. <laughs> चला तर कार्यक्रमामध्ये मी मुद्दामच म्हणजे काय होतं माहिती आहे का, कधी कधी व्हॉइस ओव्हर नाही केला, व्हॉइस ओव्हर केला तरी पण आवाज येतो ह्याचा, व्हॉइस ओव्हर नाही केला तर आवाज येतो तिथल्या म्युझिकचा. मला हे माहीत नव्हतं. तिथून पुढं कार्यक्रम सुरू झाला. प्रचंड गर्दी होती, भरपूर सगळे इन्व्हिटेशन असल्यामुळे भरपूर लोकं होती. आणि पहिलं तर नाव ठेवायचा कार्यक्रम होता आणि नाव ठेवायचा कार्यक्रमाच्या नंतर मग बड्डे होता. बऱ्यापैकी उशीर झाला, फोटो सेशन सुरू झालं आणि त्यानंतर ना इथं चौक भरलेलं नव्हतं. आता आमच्या गावाला तर पद्धत आहे. आता हे यांचं गाव जे आहे ना ते मावळात आहे. इथं तिच्या सासूबाई बोलल्या की आमच्याकडे नाहीत भरत चौक, पण मग दीक्षाला सांगितलं की तू चौक भरून घे म्हणून. आणि बाळ इतकं गोड आमचं की काय सांगू, अजिबात रडलं नाही. फोटो सेशन झालं, नंतर दीक्षाने आणि दीक्षाच्या जाऊबाईंनी दोघींनी मिळून चौक भरून घेतला. आमच्या गावाला म्हणजे आम्ही माझं माहेर सोलापूरकडं आहे, तरी पण आमच्या गावाला चौक भरायची पद्धत आहे आणि इकडं नसेल कदाचित, माझ्या बहिणीच्या गावालाही आहे आणि माझ्या सासरीही आहे. आता माझ्या बाळाचं नाव ठेवायचं म्हटलं, ठेवलं होतं नाव माझ्या शिवमचं बी, पण मला इतकं काय आठवत नाही. पण माझी आई आजी असल्यामुळं या गोष्टीचं काही आल्या या गोष्टी त्यावेळेला माझ्या लक्षात नव्हत्या. तर तुमच्याकडे चौक भरतात का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर मनीषाताई आल्या. मनीषाताईंनी पहिली ओटी भरली, कारण पहिली माहेरची असती, त्यानंतर मी भरली. 5 बायांनी ओटी भरून पहिलं आईचं औक्षण करतात आणि नंतर बाळाचंही औक्षण करतात. पण बाळाला लय त्रास देऊ नये असं बाळाच्या आईची इच्छा होती, त्यामुळं त्याला न त्रास देत पुढील कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी फक्त 5 बायांनी ओवाळून म्हणजे औक्षण करून घेतलं, ओटी भरली, माहेरची ओटी असती. आता कुणी कुणी काय काय गिफ्ट आणले हे जर सांगायचं म्हटलं तर मनीषाताईंनी म्हणजे माझ्या बहिणीच्या घरच्यांनी अर्ध्या तोळ्याची चेन घेतली बाळाला. आणि माझं म्हणायचं म्हटलं तर मी फ्रॉक घेतलेली आहे. आणि म्हणजे मी तुम्ही म्हणाल की फक्त फ्रॉकच घेतली का, तर असं नाही आहे. याआधी मी बाळाला एक अर्ध्या 1 ग्रॅमची अंगठी घेतलेली आहे आणि त्यामुळं आत्ता मी फक्त फ्रॉकच घेतलेली आहे.
दुसरं काही घेतलेलं नाही आहे मी. आणि बाकी शिवानी आणि शिवानीची मम्मी आणि तिचे पप्पा तिघांच्या वतीने जो समोर फोटो दिसतोय ना, आता तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये फोटो दिसेल जो त्यांनी फ्रेम बनवून दिलेला आहे एकत्र करून सगळ्यांनी. खूपच छान श्रीषाचे फोटो एकत्र करून तो फोटो बनवलेला आहे, जो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल. खूप छान अरेंजमेंट होती बड्डेची. आणि तो पाळणा तर मला इतका आवडला की प्रचंड आवडला, खूप छान वाटत होता पाळणा. हे काका होते ना, यांनी कुणाला पाळणा म्हणूनच दिला नाही. मला पण पाळणा म्हणायचा होता, आजी होत्या त्यांनाही पाळणा म्हणायचा होता, पण यांनी कुणाला म्हणूनच दिला नाही पाळणा, त्यांनीच बोललं.
रामनवमीला या भैया.
नीट जा, बाय बाय.
शेंबडे.
कसं करत होतं आता तिथं बसलो.
निघ चल.
बाबा चला माहिती असं काय.
ए.
तिथे कोटी कोण पडल्या.
शिवराज, हात सोड रे, हात सोड रे शिवराज, तिला दिसू दे. शीशा इकडं, ज्ञानू इकडे बघ, ज्ञानू, ज्ञानू इकडे बघ, ज्ञानू, ज्ञानू इकडे बघ ना. नका कळा. बाय. चला तर इथंच व्हिडिओला एंड करत आहोत आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. राम राम.